नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपला आपल्या Active Shetkari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण आता उन्हाळ कांदा गोट लागवड किंवा उन्हाळ कांदा बीज निर्मिती हा विषय बघणार आहोत आपण. म्हणजे कांदा आपले म्हणजे घरगुती बियाणं आपल्याला तयार करायचं आहे. आपण काय करणार मित्रांनो, कांदा आणणार आणि त्यापासून आपण बीज तयार करणार. ते कशा पद्धतीने करणार, त्याची लागवड कशी असते, त्याचं व्यवस्थापन कसं असतं, आपण या चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते पाहत चालू. तर नमस्कार मित्रांनो, तर पहिलं आपण काय केलेलं आहे, आपण एक 5 फुटी आपला सारा ओढलेला आहे. आता प्रत्येक ठिकाणी बीज उत्पादनाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. कोणी सरीवरून पद्धतीने लावतं, कोणी वाफा पद्धतीने लावतं, कोणी <coughs> ठिबकवरती लावितं, म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी सिस्टम असते. परंतु आपण काय की मित्रांनो, आपण एक आता हे घरगुती बियाणं तयार करायचं, आपल्याला काही विक्रीसाठी करायचं नाही, आपल्याला घरगुती करायचं आहे, म्हणून आपण हे नॉर्मल पद्धतीनेच करणार आणि पारंपरिक पद्धतीनेच करणार. यामध्ये आपण काय केलेलं आहे, हा एक 5 फुटाचा सारा आहे. हा मित्रांनो, हे पहा, हा 5 फुटाचा सारा आहे आणि ह्या 5 फुटाच्या साऱ्यामध्ये एका साऱ्यामध्ये 1 फुटाच्या अंतरावरती आपण 4 खड्डे केलेले आहेत या पद्धतीने. हे पहा मित्रांनो, हे थोडं खोल घ्यायचे खड्डे, 2. हे खड्डे घेण्याचं मित्रांनो कारण असं की म्हणजे ह्या खड्ड्यात आपल्याला जे कांदा आपला जे बीज उत्पन्नाचा कांदा आहे तो पण आता मी कसा घेतला मी तुम्हाला दाखवतो. तर तो प्रत्येक खड्ड्यामध्ये आपल्याला ह्यो कांदा ठेवून द्यायचा आणि बुजून टाकायचा. तर अशा पद्धतीने आपण 5 फुटाच्या सारेमध्ये 1-1 फुटाच्या अंतराने आपण 4 खड्डे आपण करणार. 4 ते 5 फुटाचा आपला सारा असतो. 1 बाय 1च्या अंतराने आपण असे खड्डे करणार इकडे, आणि या पद्धतीने आपण हे खड्डे करून यामध्ये प्रत्येक एक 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 कांदा लावणार. तर कांदा ते लावताना आपण त्याच्यासोबत काय काय करणार आणि कांदा कसा लावणार मी हे तुम्हाला पुढे दाखवतो. तर मित्रांनो हे पहा, आता तसं जर म्हटलं तर आपण हे घरगुती बियाणं तयार करायचं आहे. बियाणं आपलं एकदम चांगल्या क्वालिटीचं आणि उत्कृष्ट दर्जाचं पाहिजे आपल्याला बियाणं. त्यासाठी आपण त्याची म्हणजे <clears throat> सुरुवातीपासूनच कशी काळजी घेणार आणि त्याची क्वालिटी कशी सुधारणार किंवा चांगल्यातली चांगली क्वालिटी कशी तयार करताना याकडे आपण लक्ष देणार आहे. तर याकरता आपण मित्रांनो काय केलेलं आहे, हे पहा, हे आपलं हे शेणखत आहे. सगळ्यात कोणत्याही पिकाला मित्रांनो, कोणत्याही पिकाला जर आपल्याला क्वालिटी किंवा त्याची क्वांटिटी जर जादा काढायची असली तर आपल्याला शेणखत हे एक म्हणजे वरदान असल्यासारखं काम करतं. ते पण शेणखत कसं असतं मित्रांनो, म्हणजे कसं घेतलं जातं, तर शेणखत हे पूर्ण कुजलेलं पाहिजे. कारण आता हल्लीच्या काळात काय झालं मित्रांनो, शेणखत हे म्हणजे सडलेलं किंवा निकृष्ट दर्जाचं आहे. तर आपण काय केलं मित्रांनो, हे पहा मित्रांनो, हे पहा, या पद्धतीचं आपलं हे शेणखत आहे. म्हणजे जर बघायला गेलं तर इतकं म्हणजे छान कुजलेलं आणि एकदम जसं गांडूळ खत असतं ना, तर त्या पद्धतीचं आपलं शेणखत आहे. आपण काय केलेलं आहे, एक शेतकऱ्याचं म्हणजे ज्याचा असा 2 वर्षाचं 1.5 वर्षाचं शेणखत पडलेलं होतं आणि त्याच्यात लेंडी खत पण मिक्सचर आहे आणि गाईचं पण खत मिक्सचर आहे. आपण असं एक खत निवडलेलं आहे, कारण आपल्याला बीजाची क्वालिटी तयार करायची मित्रांनो. तर हे पहा, या पद्धतीचं पूर्ण सुट्टं असं शेणखत आहे व एकदम कुजलेलं. आपण काय केलं मित्रांनो, <coughs> या पद्धतीने आपण हे शेणखत घेतलेलं आहे. आणि यामध्ये काय केलेलं आहे मित्रांनो, आपण थोडंसं NPK घेतलेलं आहे, 20-20-0-13 हे नत्रयुक्त थोडंसं खत घेतलेलं आहे. सल्फरचं हे खत म्हणजे सल्फरयुक्त खत आहे आणि थोडंसंच आहे, आपण जास्त काही याच्यात मिक्सचर नाही करणार. आणि यामध्ये थोडीशी निंबोळी पेंड, थोडं खालून जो किडीचा किंवा बुरशीचा जो अटॅक होतो तो साधारणतः होऊ नये म्हणून आपण यामध्ये निंबोळी पेंड ही वापरणार आहोत. आणि आपण काय करणार की कालून जे आपण खड्डे घेतलेले आहेत तिथं, तर त्या खड्ड्यामध्ये आपण प्रत्येक खड्ड्यामध्ये एक एक वंजळ आपलं सर एक एक वंजळ आपण खत टाकून देणार आहे, जेणेकरून त्याचं जे बाळसं आहे ते इतकं छान आणि डायरेक्ट म्हणजे त्याची ग्रोथ एकदम चांगली होईल आणि पक्कं होईल, जेणेकरून ज्यावेळेस जमिनीत ताकद राहील याने तर आपलं पीक जे म्हणजे गोट लागवड आहे हे एकदम उत्कृष्ट पद्धतीने याला. आणि <coughs> यासाठी मित्रांनो आपण या पद्धतीचे गोट निवड म्हणजे कांदा निवडलेला आहे. आपण काय केलं मित्रांनो, आपण एक मीडियम आकाराचा हा कांदा घेतलेला आहे, मीडियम आकाराचा. कारण मीडियम आकार कांदा घेण्याचं कारण हे का यामध्ये पूर्ण म्हणजे गोलाकार कांदा निघतो तो आणि एक कोंब कांदा निघतो. तर आपण काय केलेलं आहे, पूर्ण मीडियम असा या साईजचाच कांदा घेतलेला आहे, जास्त मोठा घ्यायचा नाही, कारण त्याच्यात मग कोंब म्हणजे सारखा गोलाकार निघत नाही, जादा कोंब निघतं. मग आपण केलं कापीला, तर हे पहा मित्रांनो <coughs> या पद्धतीचा हा कांदा आहे. प्रत्येक कांदा बघा, प्रत्येकाला एकच डोळा आहे आणि मीडियम कांदा आहे. या पद्धतीने आपण, कारण आपण काय केलं मित्रांनो, घरगुती बियाणं म्हणून तयार करायचं आपल्याला, म्हणून त्यामुळे आपण म्हणजे निवड त्याची चांगलीच केलेली आहे. आपण जर समजा म्हणजे मोठ्या क्षेत्रावर करायचं असतं तर जास्त आपण कोणी ध्यान देत नाही, परंतु आपल्याला घरी आपल्या वैयक्तिक करता करायचे म्हणून आपण ते एकदम निवड ही योग्यच केलेली आहे. आणि याचं मग आता लागवड कशी करायची मी तुम्हाला परत पुढं दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, तर जसं आपण हे खड्डे केलेत तर ते एक बुचकुल घ्यायची आणि प्रत्येक खड्ड्यात टाकून द्यायची, बस. बाकी काही इतकं सोपं आहे, पण याचा जो फायदा होतो मित्रांनो, याच्या फायद्याचं गणित हे आपल्याला नंतरच कळेल, इतका मोठा याचा फायदा होतो. <coughs> या पद्धतीने बस असं करायचं, प्रत्येक याच्यात एक एक बुचकुल आपली खत टाकून द्यायचं, जेणेकरून पिकाला शेणखताने काय होणार मित्रांनो, ह्युमसचं प्रमाण जादा राहणार. <coughs> आणि यामध्ये तुम्हाला कांदा कसा लावायचा ते दाखवतो.
समजा हा कांदा आहे आपला, तर बस कांदा असं ठेवणार आणि ही माती त्याच्यावरती लावून घेणार. ह्या पद्धतीने आपल्याला ह्या कांदा लावून घ्यायचा. हे पहा मित्रांनो, या पद्धतीने कांदा आपल्याला लावून घ्यायचा. बस बुजून बुजून घ्यायचा कांदा आणि सरळ आपलं पाणी सोडायचं त्याच्यावर. तर या पद्धतीने आपण ही कांदा गोट लागवड किंवा कांदा बीज निर्मिती जी राहते किंवा त्याला डोंगळे लागवड पण म्हणतो, या पद्धतीने आपण करणार आहे. <coughs> ते म्हटलं जातं ना, शुद्ध शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तर त्या पद्धतीनेच आपण शुद्ध बीज कसं करायचं आणि होता होईल तेवढं म्हणजे सेंद्रिय किंवा ऑर्गॅनिक कसं करणार, तर आपण हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून जसं पुढं आपण त्यावरती प्रक्रिया करू त्या पद्धतीने आपण तुम्हाला अपडेट करीत जाऊ. धन्यवाद.